सर्व प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं या बैलानं. मैदान असलं की युट्यूब वरती पहिली कमेंट येते, सुंदर मैदानात आला का?
कोण येते का तात्या? चला, धन्यवाद.
ओके.
मित्रांनो, आपण आहोत भोर येथील मैदानामध्ये आणि इथं आपण पाहू शकता आपल्या सगळ्यांचा लाडका, लाखो दिलों की धडकन, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे. आणि तात्या, प्रथमच सुंदर बोर भागामध्ये मैदानामध्ये मानकरी ठरलेला आहे, अतिथी ठरलेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला सांगा?
मला वाटतं तीन तीन वर्ष झालं असेल इथलं एक नंबरचा मानकरी होता.
हां हां
आणि इथल्या ग्रामस्थांनी सगळ्यांनी बोलावण्याच्या रात्री बसून मला फार विनवणी केली की बाबा हा मला बैलाचा सन्मान करायचा आहे की तुम्ही बैल कसल्याही परिस्थितीत मैदानामध्ये आणा.
हां बर बर.
त्यामुळे हे आजचं नियोजन केलं आहे, त्याचा आज गाववाल्यांनी सन्मान ठेवला होता.
असा सन्मान प आणि प्रमुख अतिथी म्हणून ही पहिलीच वेळ आहे का तात्या?
हा पहिलीच वेळ आहे, पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. आणि आज आपला स सुंदर तर सप्तहिंद केसरी आहे, पण त्या उंचीवरती तो आज पोचलाय म्हणूनच त्याला हा सन्मान मान मिळतोय का?
आता हे सगळं जो ज्यावेळेस ही वेळ येते त्यावेळेस त्या उंचीवर पोचल्यामुळेच ही वेळ येते. तो शंभर टक्के त्या उंचीवर पोचलेला आहे, म्हणूनच गाववाल्यांच्या लक्षात आलं, ग्रामस्थांच्या, सर्व बोलावडे ग्रामस्थांच्या, आणि त्यांनी आज तो हा सन्मान ठेवलेला आहे.
हां हां जसं तुमचं कात्रजवरती प्रेम आहे तसंच भोर तालुक्यातल्या संबंध म्हणजे भोर तालुक्यावरती प्रेम आहे. कसं वाटतं तुम्हाला ही लोक, भोर तालुका कसा तुम्हाला आपलंसं करून घेतोय?
नाही नाही शंभर टक्के मी जसं कात्रज मांगडेवाडीत राहतो किंवा त्या भागात माझ्यावर जसं प्रेम करतात तसं या बोर भागात नांदगावला जरी वास्तव्याला असलो तरी बोर भागामध्ये सर्व म्हणजे या सुंदरमुळं किंवा मना किंवा माझ्या स्वभावामुळं सगळे आपल्यावरती प्रेम करतात आणि मी त्या सर्वांवरती प्रेम करत असतो या बोर भागामध्ये, की जेवढं चांगलं काय करता येत असेल, चांगलं काय सहकार्य कुणाला करता येत तेवढं करत असतो.
बरं बरं. आणि आज जो सन्मान झाला आपल्या सप्त हिंद केसरी सुंदरचा, आज तुम्ही पाहिला असेल की खालून मैदानात इतर वेळेस सुंदर आम्हाला इतर त्याच्या जोडीदाराबरोबर गाडीला झुपून पळत येताना दिसतो, पण तो आज हार घालून जो सन्मान झाला आणि जो चालत आला त्याच्याविषयी काय सांगाल?
मग आज सगळंच बोरवासियांनी आज हा केलेला त्याचा सन्मान आहे ना,
सन्मान कसं वाटत होतं मैदानात ना आज त्याला हलगीच्या तालावरती तुम्ही घेऊन येत?
म्हणजे शंभर टक्के समाधानच झालं ना आज.
आणि विशेष म्हणजे आज निवांत आहे सगळं मैदान आणि भरपूर म्हणजे फॅन्स आहेत सकाळपासून त्याच्या फोटोसाठी आतुरने थांबले होते.
हो, आता मी आल्यापासून मला सगळेच विचारत होते की सुंदर कुठे, सुंदर कुठे, सुंदर येणार का?
हां हां आज ते बघू शकता मित्रांनो, हे अतिशय छोटे छोटे फॅन्स आहेत आणि अतिशय सुंदर पण आज शांत उभा आहे, सगळ्यांना जवळ येऊन देतोय, सगळ्यांना फोटो काढून देतोय.
मी बारक्या पोरापासून तर ज्येष्ठांपर्यंत सगळेच विचारत होते.
काय त्याविषयी सांगाल?
त्याच्याच लक्षात आलेलं की आपल्याला सन्मानीय पाहुणे म्हणून बोलावलेले आहे.
हां, त्याच्या लक्षात आलंय. आता आपण बऱ्याच वेळा बघतो की तुम्ही स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्ही सांगता की सुंदर आता थांबणार आहे, तर ते तेच स्टेटमेंट काय आहे ते सांगा.
ते आता एक कोणतरी मित्र आहे तुमचा, सहकारी कोणतरी दिसतोय, त्यांनी आता ती कमेंट टाकलेली आहे की नाही का सुंदर आता थांबणार आहे, पण जोपर्यंत त्याच्यात जान आहे.
हां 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 म्हणजे आपण थांबतो कशाला म्हणतो तेच सांगा परफेक्ट त्यांना सगळं.
नाही, थांबतो म्हणजे बैल पळवायचंच थांबतो, त्या दिवशीच थांबतो. आता आपण थांबणार कधी की सात जून नंतर थांबणार आहे.
हां
सात जून नंतर परत दिवाळीला आपण परत पदार्पण करणार आहे.
हां आणि ते दरवर्षी रुटीन असतं, रुटीन असतं.
दरवर्षी माझी रुटीन असते की पावसाळ्यामध्ये मी बैल पळवतच नाही, की अनेक ठिकाणी अडचणी असतात, उगाच एवढं मोठं त्यांनी नाव केलं आहे, ह्या वयामध्ये त्याला दुखणं होणं योग्य नाही म्हणून त्याला थांबवतो.
हां हां बरं बरोबर. बघा मित्रांनो, माझे जे यूट्यूबचे सहकारी मित्र आहेत इतर जे घरात बसून असे उद्योग करतात, तर थांबणे कशाला म्हणतात, ते रेस्ट घेत असतो, जो पावसाळ्यात पळत नाही दिवाळीनंतर पळतो. आणि आगामी आता कुठल्या मैदानात दिसणार आहे?
थांबायचं कारणच नाही की अहो ह्या सीजनला त्यांनी दोन नंबर केलात मोठ्या मैदानात, लहान भारत केसरी झाला, त्यानंतर कोळ्याच्या मैदानात हिंद केसरीचं मैदान, त्या मैदानामध्ये एक नंबर केला.
बरोबर, हां बरोबर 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 आहे.
म्हणजे बैल थांबायचं कारण काय? आता ते कोण मित्र असेल त्याला काय वाटलं असेल की माझ्याकडनं कमी अशी गेली असेल की बा आता महिन्या पंधरा वर्षांनी बैल थांबणार आहे, थांबणार आहे म्हणजे सीजन पुरतं थांबणार आहे, पावसाळ्यात रेस्ट करता थांबणार आहे.
हां सीझन पुढे रेस्ट, आराम करणार, आराम करणार आहे.
हा, ते त्याचा गैरसमज काहीतरी वेगळा झालेला.
हां, आणि तशा पद्धतीने चुकून व्हिडिओ टाकू नका. हे नाव कमवण्यासाठी किंवा ही प्र प्रसिद्धी मिळवण्यासाठी फार अपार कष्ट असतात. मागच्या जन्माची पुण्याई असते आणि ह्या जन्माची सुद्धा पुण्याई असते, त्याचं जोड म्हणून एवढं नाव लौकिक होत असतं.
शंभर टक्के.
आणि आता आगामी कुठल्या मैदानामध्ये आपल्याला सप्तहिंद केसरी सुंदर दिसणार आहे?
ती वीस तारखेला पळायला दिसेल,
तेवीस तारखेला. आणि त्याच्यानंतर अठ्ठावीसला कसे पैरे करण्यात आले होते?
अठ्ठावीस, ते त्या त्या वेळेला ती ती गोष्ट शंभर टक्के.
टॉप एकदम पैरे करण्यात आले. आजच्या आयोजकांच्या विषयी काय सांगाल? बोलवडे ग्रामस्थांच्या विषयी काय सांगाल?
त्यांचंच काही सुंदरवरती त्यांचं प्रेमच आहे आणि ते आयोजक बैलगाडी क्षेत्रातले अनुभवी आहेत, त्यांनी सुंदर असं मैदान चालवलेलं आहे, व्यवस्थित पार पाडलं.
काल बघितलं आपण की निसर्ग साथ देईल म्हणून वाटत नव्हतं, पण आपल्या निसर्ग गार्डनच्या सुंदरसाठी निसर्गाने खरंच साथ दिली का?
शंभर टक्के साथ दिली, आतापर्यंत दिली, आता इथून पुढचं बघूया.
हे पुढं पण निश्चित साथ देईल तो आज आपल्याला चार वाजेपर्यंत फायनल बघायला मिळेल.
देईल देईल देईल, मिळेल मिळेल.
त्याच्याच जोडीला आज विशेष आम्हाला एक जोडी पाहायला मिळाली, वजीर आणि आपला सप्तहिंद केसरी भारत, त्याच्याविषयी सांगा.
काय ना, आता भारतवाल्यांचा फोन आला होता की आपल्याला गाडी बोरमध्ये पळवायची आहे.
हां हां
पळवायची म्हणल्यानंतर ते म्हणले वजीरची भारत भारतची गाडी पळूया, म्हणजे पळूया. शेवटी सहकारी एकटा काय नाव करत नसतो, नाव होते ते दोघांमुळे होत असते, त्याच्यामुळं आमचं नाव आमचं त्याच्यामुळे झालेलं आहे.
सहकारी बर बरोबर आहे. कसं वाटलं परत आपल्या आपल्या सप्तहिंद केसरी सुंदरचा जोडीदार आज आपल्या छोट्या बच्चा, समाधान वाटलं
समाधान वाटलं ना, समाधान वाटलं, समाधान वाटलं आम्हाला.
तात्या? हे सगळे एवढं नाव लौकिक, हा हे सगळे फॅन्स, एवढं प्रेम, एवढी आपुलकी, हे पैसे देऊन कमावता येते का हो?
नाही हो, पैशाने सर्व घेता येत नाही. याला फार फार म्हणजे फार कष्ट आहेत. एवढं सोपं नाही की तुम्ही म्हणला की बैल घातला आणि पळावला नाही, एवढं शक्य नाही. त्याच्या मागं फार मोठे परिश्रम आहेत.
तात्या, तुम्हाला किती वर्ष झाले तब्बल तुम्ही बैलगाडी क्षे- क्षेत्रामध्ये?
कमीत कमी वीस वर्ष झाले.
असा योग येण्यासाठी किती वर्षाचा संघर्ष करावा लागला?
जवळजवळ सोळा पा बारा तेरा वर्षाचा मी संघर्ष केलेला आहे ही एक दिवस पाहण्याकरता. आणि या भोरवासियांना सगळ्यांना माहिती आहे की मी किती अनेक बैल घेतली, अनेक बैलांमध्ये प्रयत्न केले, पण शेवटी परमेश्वराने सत्याचा विजय हा केला.
हां. सत्याचा आज विजय केला आणि कष्टालाही फळ दिलंय तुमच्या.
शंभर टक्के.
हां. आज मन भरून येतंय का तात्या? चला, धन्यवाद.
ओके.